नमस्कार, मी सौरभ. ओवीरंगच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि माघी गणेश जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं थेऊरे लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्.
आत्ता जो श्लोक आपण ऐकला त्या श्लोकामध्ये महाराष्ट्रातल्या 8 स्वयंभू गणपतींचं वर्णन केलेलं आहे आणि कदाचित हा असा एकमेव श्लोक असेल. ह्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे हे जे 8 स्वयंभू गणपती आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी जी यात्रा केली जाते त्याला आपण सगळेजण अष्टविनायकाची यात्रा म्हणतो. आणि शास्त्रोक्त पद्धतीने ही यात्रा कशी करावी ह्याचा जो क्रम दिलेला आहे त्यातल्या चौथ्या क्रमांकावर येतो तो म्हणजे महडचा श्री वरदविनायक. महडच्या गणपतीचं हे एकमेव असं मंदिर असेल जे 24 तास भाविकांकरता उघडं असतं आणि त्याचसोबत भाविकांना गाभाऱ्यात जाऊन मूर्तीच्या अगदी जवळ जाऊन त्या मूर्तीची पूजा करता येते, त्याचे आशीर्वाद घेता येतात. त्यामुळे चला आजच्या या भागामध्ये त्या गणेशावरची एक ओवी आणि अर्थातच ह्या मंदिराविषयी सुद्धा बोलूया आणि या ओवीचं जे चित्रीकरण झालंय त्या चित्रीकरणाविषयी सुद्धा गप्पा मारूया. आजचा दिवस आपण माघी गणेश जयंती म्हणून साजरा करतो. खरं सांगायचं तर गणेश जयंती म्हणजे अर्थातच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा जन्मदिवस. पण अनेकदा चतुर्थी आणि गणेश जयंती ह्याच्यामध्ये आपण गल्लत करतो. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे 3 वेगवेगळे अवतार सर्वसाधारणपणे मानले जातात. या तीनही अवतारांची उत्पत्ती वेगळी आहे आणि अर्थातच त्यामुळे ह्या तीनही अवतारांची जयंती किंवा जन्मदिवस आपण वेगवेगळ्या दिवशी साजरी करतो. सगळ्यात पहिले सांगायचं तर वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जयंती आपण साजरी करतो. त्यानंतर भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षातली चतुर्थी ही आपण पार्थिव गणेश जन्मदिवस म्हणून साजरी करतो. तर माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षातली चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून आपण साजरी करतो.
बाप्पाला मोदकाचा नैवेद्य आवडतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे अर्थातच ह्या दिवसांमध्ये आपणही त्या मोदकांवर ताव मारतोच. मात्र माघ महिन्यामध्ये असलेल्या जयंतीला त्या बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तीळ साखर ह्याचा नैवेद्य दाखवला जातो. माघ महिन्यातल्या या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच कदाचित ह्या बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तिळापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जात असेल. खरं तर या ओवीची निर्मिती ही त्या बाप्पाचीच कृपा म्हणावी लागेल. त्याचं झालं असं होतं की महडच्या वरदविनायक मंदिरामध्ये माघी जयंतीनिमित्त अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, अनेक कार्यक्रम होतात. ओवी रंगच्याच ओव्या जात्यावरच्या गप्पा नात्यावरच्या ह्या कार्यक्रमामध्ये सादर करणाऱ्या ओव्या सुद्धा आम्हाला त्या मंदिरामध्ये सादर करण्याची संधी मिळाली. महडच्या वरदविनायक मंदिरातल्या सगळ्या कार्यकारिणी मंडळाने ओवी रंगला ह्या कार्यक्रमाची संधी दिली आणि अर्थातच एक कलाकार म्हणून त्या बाप्पासमोर आम्हाला आमची कला सादर करता येणार आहे ह्याचा आनंद आम्हालाही झाला. मग त्याच महड गावामधली एखादी स्त्री तिच्या दृष्टिकोनातून त्या गावाविषयी, त्या बाप्पाविषयी ती नेमकं काय म्हणते हेच आम्ही या ओवीमधून मांडण्याचा प्रयत्न केला.
माझ्या अंगणात गजाननाचे ग स्थान, वरद विनायक महड गावाची शान. वरद विनायकाला आहे अष्टविनायकी मान, भक्तांनी फुलते ग माझे महडचे संस्थान. नवसाचा गणपती पावतो ग भक्तासी, चला सयानो पाहू रीघ लावू दर्शनासी. मिळून गाऊया ग ओवी श्री गजाननाची, लागे ओढ ध्यानी मनी तुझी या दर्शनाची.
महडच्या वरदविनायकाच्या गणपतीच्या मंदिरात त्या गाभाऱ्यामध्ये उभं राहून ही ओवी सादर करणं हा अनुभव खरंच खूप सुखद आणि समाधान देणारा होता. त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये या ओवीचे सूर रंगत होते आणि बाहेर उभ्या असलेल्या भाविकांनी अचानकपणे त्या बाप्पाचा गजर थांबवला आणि सगळेजण तल्लीन होऊन ही ओवी ऐकत होते, त्या ओवीचा आनंद घेत होते. ओवी रंगच्या त्या कार्यक्रमामध्ये अगदी चिल्ली पिल्ली सुद्धा पहिल्या रांगेत बसून त्यांनी ह्या ओव्यांचा आनंद घेतला. योगायोगाने त्याच कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय कीर्तनकार आफळेबुवा देखील उपस्थित होते. आजपर्यंतच्या माझ्या कीर्तनामध्ये मी ओवी हा विषय कधी व्यासंगाला घेतला नाही, पण ह्यापुढे तो घ्यावासा वाटतोय अशी कौतुकाची थाप देखील त्यांनी दिली. आणि त्याचसोबत ह्या कार्यक्रमांमधून ह्या ओव्या आणि त्या निमित्ताने जातं, उखळ, सूप ह्या सगळ्या वस्तूंविषयीची माहिती आजच्या पिढीपर्यंत पोहोचवणं किती गरजेचं आहे हे सुद्धा त्यांना पटलं. ह्या महडच्या वरदविनायकावरती रचलेली ही ओवी ह्याच महड गावामध्ये त्याचं चित्रीकरण झालं, ह्याच गावातल्या एका माऊलीच्या शेतावरती.
महड गावाची कीर्ती तुझ्या कृपेनेच होती, तुझ्या भक्तिभावाने गाभार फुलून जाती. नाव तुझे मुखी राहो सदा तुझा जय जयकार, संकटी धावून येसी थोर तुझे उपकार. श्री वरद विनायक आम्हा भक्तांचा तू आधार, तुझ्या कृपेने होतो सुखाचा संसार, तुझ्या कृपेने होतो सुखाचा संसार, तुझ्या कृपेने होतो सुखाचा संसार.
1725 साली बांधलं गेलेलं हे पेशवेकालीन मंदिर दगडी महिरपीचं आणि चिरेबंदी आहे. मंदिराच्या चारही बाजूंना दगडी हत्ती कोरलेले आहे.
आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असला तरी सुद्धा या मंदिराची नवीन वास्तू देखील तितकीच सुंदर आणि सुबक आहे. मंदिराच्या परिसरामध्ये एक छान तळ आहे. खरं सांगायचं तर इसवी सन 1690 साली धोंडू पौंडकर ह्यांना ह्याच तळ्यामध्ये ह्या वरद विनायकाची स्वयंभू मूर्ती सापडली होती. पुढे 1725 साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी हे मंदिर बांधलं आणि महड गावही वसवलं. पौराणिक काळामध्ये सुद्धा महड या गावाचा उल्लेख मणिपूर भद्र, पुष्पक, मढ अशा वेगवेगळ्या नावांनी केलेला आढळतो. मात्र सध्या महड ह्या नावाने हे गाव प्रचलित आहे. सध्याच्या मंदिर व्यवस्थापनाने सुद्धा ह्या मंदिराचा भक्तिभाव, पावित्र्य अतिशय उत्तम पद्धतीने जपलेलं आहे. इथल्या गावच्या सुंदर व्यवस्थापनामुळे कितीही भाविकांची गर्दी झाली तरी सुद्धा ती सुटसुटीत नियोजित वाटते. तर चला मंडळी, आजच्या या भागात इथेच थांबतो. पुन्हा एकदा आपली भेट होईल पुढच्या भागामध्ये. मात्र तोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीतला हा साहित्य प्रकार ओव्या तुमच्यापर्यंत पोहोचवणारा यूट्यूब चॅनल Ovirang ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही ओवी तुमच्या माहितीतल्या सगळ्या गणेश भक्तांपर्यंत लवकरात लवकर नक्की पोहोचवा, शेअर करा. त्याचसोबत ही आधुनिक ओवी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. पुन्हा एकदा आपली भेट होईल पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
तुझ्या कृपेने होतो सुखाचा संसार, तुझ्या कृपेने होतो सुखाचा संसार.